ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे येथे व्यंकटेश महाविद्यालयाचे श्रमसंस्कार शिबीर. इचलकरंजी येथील व्यंकटेश महाविद्यालयाचे टाकवडे, तालुका शिरोळ येथे विशेष श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत नुकतंच करण्यात आलं.
दरम्यान या शिबिराच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. शिबिराच्या पहिल्या दिवशी शाळेचा परिसर, दुसऱ्या दिवशी गाव तलाव परिसराची, तर आज तिसऱ्या दिवशी गावच्या स्मशानभूमी परिसराची स्वच्छता स्वयंसेवकांकडून करण्यात आली. चौथ्या दिवशी गावातून जनजागृती रॅली काढून समाज प्रबोधन करण्यात आलं. त्याचबरोबर आयोजित नेत्र तपासणीसह आरोग्य तपासणी शिबिराच्या ग्रामस्थांनी लाभ घेतला. तसेच अनेक सामाजिक प्रबोधनात्मक व्याख्यानही आयोजित करण्यात आली आहेत.
नमस्कार, मी NSSची स्वयंसेविका. हा माझा पहिला कॅम्प आहे. गेले 3 दिवस झाला आम्ही या कॅम्पमध्ये सहभागी होत आहोत. पहिल्या दिवशी आम्ही शाळेचा परिसर स्वच्छ केला, दुसऱ्या दिवशी तलाव, तर आज तिसरा दिवस आम्ही स्मशानभूमीमध्ये स्वच्छता करत आहोत. चौथ्या दिवशी आमची रॅली. तसंच आम्हाला प्रत्येक दिवशी एक शिक्षक येऊन आम्हाला मार्गदर्शन करतात व आमचा इथे असणारा अनुभव हा खूप उत्तम आहे.
महानकार्य न्यूजसाठी सुनील भोसले, टाकवडे.